राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी आहे. Nashik चा पालकमंत्रीपदाचा पेच सुटलेला असून गिरीश महाजन यांच्याकडेच पालकमंत्रीपद राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे गिरीश महाजन यांच्याकडे Nashik चं पालकमंत्रीपद राहणार असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. तर दुसरीकडे रायगडचा पालकमंत्रीपदाचा पेच मात्र अद्यापही कायम आहे. तो एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी एकत्र बसून सोडवावा असे आदेश दिल्लीमधून मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर Nashik चा पालकमंत्रीपदाचा पेच हा सुटलेला असून गिरीश महाजन यांच्याकडेच आता पालकमंत्रीपद राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे गिरीश महाजन यांच्याकडे Nashik चं पालकमंत्रीपद राहणार असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. Nashik आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून तिढा निर्माण झालेला होता महायुतीमध्ये. Nashik चं पालकमंत्रीपद आता भाजपकडे कायम ठेवलं जाईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र रायगडचा पेच अजूनही कायम आहे, त्या संदर्भात निर्णय होणं बाकी आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. तर सागर, Nashik चं पालकमंत्रीपद भाजपकडे राहील असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय, तो नेमका प्रश्न कसा सुटला? दुसरं महत्त्वाचं, रायगडवरून राष्ट्रवादी आणि सेनेमध्ये तिढा अद्यापही कायम आहे, तो सोडवण्यासाठी नेमकं कसे प्रयत्न महायुतीमध्ये केले जात आहेत?
मुळात Nashik च्या पालकमंत्रीपदावर भाजपाने दावा कायम ठेवला होता आणि पहिल्यापासून NDTV माहिती होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये Nashik चं पालकमंत्रीपद हे भाजप सोडणार नाहीये. आता अर्थात गिरीश महाजन हे यांचं नाव आधी जाहीर केलं होतं, तेच नाव जवळपास कायम राहील असं सांगितलं जातंय. अर्थात आता प्रश्न उपस्थित राहतो तो रायगडचं पालकमंत्रीपदाचं काय होणार? तर रायगडचं पालकमंत्रीपदासाठी शिंदे एका बाजूला आग्रही आहेत, दिल्ली दरबारी हेलपाटे घालतायत, प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे अजित पवार सुद्धा स्वतःची भूमिका अग्रेसिव्ह पद्धतीने मांडतायत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या दोन्ही नेत्यांनी एकमेकांशी चर्चा करून याबाबत तोडगा काढावा असं म्हटलं जातं. याच्यामध्ये प्रामुख्याने दोन प्रस्ताव समोर आणले जात आहेत, ज्याच्यामध्ये 2.5 वर्ष राष्ट्रवादीकडे अर्थात आदित्य तटकरे ही कायम राहील आणि त्यानंतर 2.5 वर्ष पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे दिलं जावं. दुसरा प्रस्ताव स्वरूपातला जो समोर माहिती की त्यानुसार पालकमंत्रीपद एकाकडे राहावं आणि सहपालकमंत्रीपद एकाकडे राहावं, याबाबत दोन्ही नेत्यांनी एकत्रित चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जावा, तोडगा काढला जावा अशा स्वरूपाची भूमिका आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री या संदर्भात अधिकृत घोषणा करतील असं म्हटलं जातं. तुर्तास तरी Nashik चं पालकमंत्रीपद हे भाजपाकडे राहील आणि गिरीश महाजन यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे आणि जवळपास कालच्या बैठकीत कुंभस्थ मेळाव्याची जी पूर्वतयारीची बैठक आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा स्वरूपाचे संकेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं स्पष्ट दिसून येतं.
निश्चित. आणि त्यामुळे आता रायगडबाबत नेमकी तडजोड कोण करणार हा प्रश्न कसा सुटणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.